शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यातील शेतकरी बांधवांना एक अतिशय आनंदाची बातमी आहे, दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अतिवृष्टी शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचे वितरण सुरू करण्यात खात्यामध्ये हेक्टरी 10,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. असा झालेले आहे. आणि अतिवृष्टीच्या टप्प्यामध्ये कशा पद्धतीने खरीप हंगामातील नुकसानाच्या भरपाईसाठी म्हणून रब्बीच्या तयारीसाठी राज्य सरकारने जाहीर केलेल्या विशेष पॅकेजच्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये रक्कम येण्यास सुरुवात झालेली आहे. रक्कम वितरित सुरुवात झाली आहे असून पात्र शेतकऱ्याला दिलासा मिळाला आहे. विशेष प्रतिनिधी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीच्या पिकाचे अनाहूत नुकसान झाल्याने लागले आहे. राज्यातील शेतकरी अत्यंत दिलासा देणारी बातमी आहे. रब्बी हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांना आर्थिक आधार देणारे राज्य सरकारने जाहीर केलेल्या विशेष अनुदानाचे पॅकेज वितरित अखेर सुरू झालेले आहे. कालपासून सर्व जिल्ह्यामध्ये अनेक भागामध्ये पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या रब्बीच्या तयारीसाठी विशेष बियाणे आणि खर्चासाठी किंवा खतासाठी व बियाणासाठी 10,000 रुपये हेक्टरी प्रमाणे अनुदान देण्यात येत आहे. काय आहे नियोजन आणि काय आहे आणि किती मिळणार आहे मदत? यंदाच्या खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्याच्या तोंडावरील आलेला घास हिरावून गेला आहे. नुकसानच्या भरपाईसाठी म्हणून आणि हंगामी रब्बी पिकाच्या शेतकऱ्याची बियाणे व खते खरेदी करता यावी यासाठी राज्य सरकारने सुमारे 10,000 कोटी रुपयाचा विशेष पॅकेज मंजूर केलेला आहे. या संदर्भात विशेष शासन निर्णय 8 ऑक्टोबर आणि 4 नोव्हेंबर रोजी जाहीर करण्यात आलेला होता. निवडणूक आयोगाच्या या निधी वितरणाचा हिरवा कंदील दाखवला होता. आचारसंहितेच्या कोणत्याही अडथळा आता राहिला नाही. या योजनेचा शेतकऱ्याला हेक्टरी 10,000 रुपये मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र ही रक्कम नुकसानीच्या टक्केवारी सुद्धा दिली जात आहे. त्यामुळे काही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 5,000 रुपये किंवा त्यापेक्षा कमी रक्कम शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा होत आहे झाल्याने संदेश येत आहे. नुकसानीच्या पंचनाम्याच्या नोंदणीच्या टक्केवारी सुद्धा अनुदानाची रक्कम निश्चित केली जात असते. प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. हे शेतकरी असलेले पात्र व अनुदानाचे एक अत्यंत महत्वाची अट ठेवण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्याच्या यापूर्वीच्या टप्प्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईचा लाभ आणि केवळ त्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदान दिले जात आहे. या शेतकऱ्याचे खालील अतिवृष्टीचे अनुदान मिळाले नाही, त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. अशा शेतकऱ्यांना आपल्या तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयावर संपर्क साधून घ्यावा असे आश्वासन करण्यात आलेले आहे. अनुदान जमा होण्यास सुरुवात टप्प्याटप्प्याने होईना पण वितरित केले जात आहे. कालपासून अनेक जिल्ह्यामध्ये निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. सर्व जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये काही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये तसेच सर्व जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात रक्कम जमा झाल्यास संदेश प्राप्त झाला आहे. ही प्रतिक्रिया टप्प्याटप्प्याने राबवली जात असल्यामुळे ज्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अद्याप पैसे जमा झाले नाहीत त्यांना काळजी करू नये, लवकर त्यांच्याही खात्यात अनुदानाची जमा रक्कम होण्यास सुरुवात होईल असे सांगण्यात आलेले आहे. सर्व शासनाच्या वतीने सर्व शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये खात्याची वेळोवेळी तपासणी करून आश्वासन करण्यात आलेले आहे. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय हिंद.